डॉक्टर पाहिजे तेवढं महागडं तेल, शॅम्पू किंवा सिरम, औषधं लिहून द्या, पण पहिल्यांदा केस गळायचे थांबू द्या. बरोबर आहे ना? हा प्रॉब्लेम तुमचाही असेल किंवा तुम्ही खूप ठिकाणी हा प्रॉब्लेम ऐकलाही असेल. अगदी घरोघरी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत, स्त्रिया किंवा पुरुष, सगळ्यांना सध्या हा भेडसावणारा खूप मोठा प्रश्न आहे. अगदी केस गळणं हा युनिव्हर्सल प्रॉब्लेम आहे असं म्हटलं तरी चालेल. तर अशा ह्या केस गळण्यावरचे उपाय ऐकण्याआधी त्याचं कारण काय आहे, तुमचे केस का गळत आहेत, तर हे जर आपल्याला कळालं तर 50% आजार हा आपला तिथेच बरा होऊन जातो. तर अशा ह्या केस गळण्याची कारणं काय आहेत, ही सायंटिफिक आणि आयुर्वेदानुसार काय आहे, हे दोन्ही आपण आज पाहणार आहोत. तर नमस्कार, डॉक्टर लेडीच्या ह्या सेशनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. अगदी साध्या सोप्या सरळ आणि पेशंटच्या आलेल्या अनुभवानुसार मी जी तुम्हाला अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्येही काही कारणं सांगणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं, शरीरामधल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या इन्व्हेस्टिगेशन म्हणजे त्याचं चेक करून घेणं फार गरजेचं असतं. सगळ्यात महत्त्वाचं आहे व्हिटॅमिन D3 किंवा कॅल्शियमची लेवल. 2 नंबर आहे आयर्न किंवा फेरेटिन लेवल. 3 नंबर आहे तुमचं हिमोग्लोबिन HB आणि 4 नंबर आहे वयोमानानुसार TSH म्हणजे थायरॉईड हार्मोन चेक करणं. या चारही गोष्टी इन्व्हेस्टिगेशन्स करून त्याच्या जर लेवल व्यवस्थित असतील तरच तुम्ही उपायांना सुरुवात करा, नाहीतर काहीच उपयोग होणार नाही, तुम्ही कितीही पैसे खर्च केले तरी पण. ही झाली शारीरिक कारणं. आता दुसरी जी तुमच्या रेग्युलर लाईफस्टाईल म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्या हातून चुका होत राहतात, त्याचाही सगळ्यात मोठा परिणाम हा पहिला आपल्या केसांवर होतो. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे स्ट्रेस. तर कुठल्याही पद्धतीचा स्ट्रेस असू शकतो आणि तो आता सध्या प्रत्येकाला असतो. स्ट्रेस किंवा खूप चिंता केल्यामुळे शरीराचं जे कालचक्र आहे, मेटाबॉलिझम आहे, ते बिघडतं आणि त्याचा सगळ्यात पहिला परिणाम हा केसांवर होतो. 2 नंबर आहे तुमचं डाएट. जर तुमचं जेवण हे व्यवस्थित म्हणजे बॅलन्स, ज्याच्यामध्ये रोजच्या रोज कडधान्य, डाळी, हिरव्या भाज्या, रोजचं एखादं फ्रूट किंवा काही ड्रायफ्रूट्स हे रेग्युलर व्यवस्थित प्रमाणामध्ये जर नसेल किंवा हा प्रोटीन डाएट कमी पडत असेल तर त्याचाही परिणाम केसांवर होतो. 3 नंबर आहे खूप महागडे असे केमिकल प्रोडक्ट्स. जाहिरात पाहिल्या, ॲडव्हर्टाइजमेंट पाहिल्या की हा शॅम्पू आण, हा हे तेल आण, ते सिरम आण, तर असं ह्या केमिकल्सच्या मारामुळे केस गळायला सुरुवात होऊन जाते. 4 नंबर आहे अनुवंशिकता. जर घरामध्येच हिस्ट्री असेल, आई, वडील किंवा आजी यांचे कुठल्याही जर घरामध्ये टक्कल पडण्याची किंवा केस पातळ असण्याची हिस्ट्री असेल तर तो परिणाम तुमच्यामध्ये कधी ना कधी तो जाणवतोच. नंतर आहे घट्ट पोनी बांधणं किंवा हेअरस्टाईल अगदी घट्ट वेणी बांधणं किंवा पोनी बांधणं, अगदी ती कॉलेज क्वीन्स आपल्या अशी पोनी हलवत जातात, दिसतात फार सुंदर त्या, पण वेळेनुसार किंवा काळानुसार त्याच्यामध्ये केस गळण्याचे चान्सेस खूप असतात. तर हेही कारण तुम्ही व्यवस्थित हे लक्ष दिलं पाहिजे. नंतर आहे झोप. झोप जर व्यवस्थित 6 ते 7 तास झाली नाही तरीही शरीराचं मेटाबॉलिझम बिघडतं, त्याच्यामुळे केस गळू शकतात. नंतर आहे वयोमानानुसार केस गळणार. 20मध्ये असलेले केस आणि 30 किंवा 40मधलेल्या असलेल्या केसांमध्ये फरक नक्कीच पडतो, तर हे नॅचरल आहे. रोजच्या रोज अगदी 30, 40, 50 केस गळणं हे सुद्धा अगदी नैसर्गिक आहे, त्याच्यामध्ये घाबरून जाण्यासारखं अजिबात नाही. नंतर आहे तुमचं इन्फेक्शन. जर केसांची काळजी किंवा स्वच्छता व्यवस्थित घेतली जात नसेल, केस व्यवस्थित विंचरले जात नसतील किंवा जे काही प्रोडक्ट यूज करताय तुम्ही, तेल असू दे, शॅम्पू असू दे, कंडिशनर, त्यात ते जर व्यवस्थित वॉश केले गेले नाही, धुतले गेले नाही, तर त्याच्यामुळे सुद्धा स्किनमध्ये इन्फेक्शन होऊ शकतात घामामुळे आणि केस गळण्याचं प्रमाण वाढतं. तर ही झाली अगदी नॉर्मल रुटीनची कारणं. आता पाहूया आपण आयुर्वेद. आपला आयुर्वेद काय सांगतो? तर आपलं शरीर हे वात, पित्त आणि कफ या 3 दोषांनी बनलेलं असतं. त्यातला केसांचा विचार करायचा असेल तर पित्तदोष हा फार महत्त्वाचा असतो. पित्तदोष वाढला म्हणजे शरीरातली हीट वाढली तर सगळ्यात महत्त्वाची ती हीट केसांच्या मुळाशी जाते आणि केस गळायला किंवा केस सफेद व्हायला, पांढरे व्हायला सुरुवात होऊन जाते. 2 नंबर आहे, जर अस्थिधातूचा उपधातू हा केस सांगितलेला आहे, म्हणजेच हाडांचा उपधातू सांगितलेला आहे. म्हणूनच आपण पाहतो किंवा बघतो की ज्यांची हाडं मजबूत असतात त्यांचे केस किंवा नखं ही अतिशय सुंदर असतात. तर हे केसांचं रिलेशन हाडांशी नक्कीच आहे. आयुर्वेदानुसार वात, पित्त आणि कफ 3 प्रकृतीचे केस असतात. वाताची केस ही हलकीशी कुरळी आणि कमी लांबीची असतात आणि कोरडी असतात. पित्ताची जी केस असतात ती सॉफ्ट, सिल्की पण मीडियम असतात. आणि कफाचे जे केस असतात ते खूप दाट, घनदाट, मुलायम आणि चमकदार असे असतात. तर ही झाली तुमची प्रकृती आणि यामध्ये तुम्ही बदल करू शकता, पण पूर्ण तुमचे केस तुम्ही चेंज करू शकत नाही. तर ही आहेत केस गळण्याची प्रमुख कारणं. तर केसांच्या संदर्भात कुठलेही काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, आपण त्याच्यावर नक्कीच पुढच्या सेशनमध्ये उपाय सांगू. नमस्कार.